की त्याला कशाच भान उरलं नव्हतं त्याच्या साधनेला फळ मिळा प्रत्यक्ष भगवान शंकर त्याच्या समोर प्रकट झाला रक्तबीज माझ चिंतन थांबवता काय हो तुला का केली सुट्टी कठोर तपश्चर्या भोलेनाथ शक्ती ताकत, साहस वीरता सगळ आहे माझ्याकडे पण मला त्रिलोकावर राज्य करायचंय तुझ्या <laughs> सामर्थ्याच्या जोरावर प्रयत्न करून बघ शत्रू शक्तीनं अथवा युक्तीनं माझ्यावर मात करू शकेल मला कोणी पराजित करू नये म्हणून मला अमर व्हायचा आहे उत्पत्ती <laughs> स्थिती आणि दर हा प्रकृतीचा नियम मी तुला अमर होण्याचं वरदान नाही देऊ शकत पण पण काय प्रभो तुझ्या उत्पत्तीला थांबवता येणार नाही असा वध मी तुला देतो तुझ्या रक्ताचा थेंब जेव्हा भूमीला स्पर्श करेल त्यातून तुझ्यासारखेच अनेक रक्तबीज निर्माण होती आणि ही प्रक्रिया निरंतर असेल म्हणून तुझा पराजय होणं अशक्य असेल तथा होण्याच नाही पण आम्हाला तो आज सारखं वरदान मिळाल्यामुळे रक्तबीज मातला त्यानं पहिल्यांदा पाताळावर आक्रमण केलं पाताळ लोकातील महिषी राजाला मारून तो स्वतः महिशीचा राजा झाला त्याला दहिषासुराच्या वधाविषयी समजलं दहिषासराचा वध एका शक्तिशाली महाकाय देवीनं केल्याचं समजतात तो वेडा पिसा झाला आणि त्या देवीचा वेड्यासारखा सगळीकडे शोध घेऊ लागला पूजा पाठ करणाऱ्या ऋषी मुलींवर अनन्वित अत्याचार करू लागला हर सूर्य होता स्पीकर महर्षि कश्यपान से पुत्र शुंभानि निशुंभ ब्रह्मदेवाच्या देवाचा तपस्यत लीन होते ओम ब्रह्मा देवाय नमः ओम ब्रह्मा देवाय नमः ओम ब्रह्मदेवाय नमः ओम ब्रह्मा त्यांची ही <laughs> इतरा मी <उनारा> <laughs> साधना फार हे तर आम्ही होणारच आहोत भगवान आम्हाला अमर व्हायचंय आणि त्याच वरदान प्राप्तीसाठी तुमची साधना केली शुंभ निशुंभ यांचा स्त्री लंपट स्वभाव ब्रह्मदेवांना ज्ञात होता आणि म्हणून त्यांनी वरदान दिलं केवळ शक्ती तुमचा वध करू शकेल ब्रह्मदेवाच्या <laughs> या वरदानानं गर्विष्ठ झालेल्या शुंभ आणि निशुंभांनी आपल्या भावाच्या हत्येचा सूड म्हणून इंद्रावर आक्रमण केलं तेव्हा इंद्रदेव नृत्य गायनात रममाण होते

चंड चंद मुंड राक्षसांना त्यांच्या शोधासाठी पाठवतो स्वर्गातून अंतर्धान पावलेले सगळेच देव कैलास पर्वतावर महादेवांना शरण आले त्यावेळी भगवान महादेव त्यांच्या साधने अखंड बुडाले होते समस्त देवांचं गारहाण त्यांच्यापर्यंत पोहोचतच नव्हतं पण त्यांचा आवाज पार्वती मातेनं ऐकला आणि माता पार्वती त्यांच्या समोर प्रकट झाली प्रणाम समस्त देवगण आज कैलासावर अवतरले नक्कीच काहीतरी खास प्रयोजन असेल माते आम्ही अनभिज्ञ असताना समस्त दैत्यांनी स्वर्गावर आक्रमण केले आणि त्यांच्या सोबत महादेवांचं वरदान लाभलेला रक्तबीज आहे या संकटातून केवळ देवाधी देव महादेवच आभास ठाऊ शकतात देवाच्या घोर तपश्चर्येत बाधा आणि विघ्न आणण्याचं धैर्य माझ्या अंगी नाही पण देवराज युद्धभूमी सोडून पळणे हा पुरुषार्थ नाही आपण युद्ध सुरू ठेवावं काहीतरी मार्ग नक्की निघेल चंड नजर पार्वती मातेच्या सौंदर्यावर माते शुंभ निशुंभ यांना जाऊन सांगितलं स्त्री लंपट स्वभावाचे दोघे ते वर्णन ऐकून वेडे पिसे झाले आणि मातेला मिळवण्यासाठी त्यांनी पुन्हा चंड मुंड यांना कैलासावर पाठवलं अति सुंदर रूपवान ललने आम्ही तुलाच आमच्या सोबत स्वर्गात यायची विनंती करायला आलोय हे सुंदरी आमच्यासोबत स्वामी शुंभ तुला स्वर्गाची राणी करतील <laughs> आणि तसही इथे या भणंग सोबत राहण्यात काय हशील <laughs> तुमच्या वाणीला आवर घाला अन्यथा अन्यथा काय सुंदरी <laughs> तुमच्या वाणीला लगाम द्या आणि भान ठेवा की तुम्ही एका स्त्रीशी बोलता आहात जी स्त्री तारू ही शकते आणि मारूही शकते पार्वती मातेला त्यांनी हा प्रस्ताव दिला पार्वती <द्वारी> मातेचा झालेला अपमान दुर्गा मातेला सहन झाला भगवान महादेवांच्या हला हलाचा अंध पार्वती मातेत दिसावला मातेनं धारण केलेल्या या रौद्र रूपानं अवघी वसुंधरा झाली तिच्या प्रकोपात रक्तबीज देखील राग शांत होईल आता तिला शांत करणं कुणाच्याही आवाक्यात नव्हतं उदय सगळ्यांना गिळंकृत करेल या भीतीनं सगळ्यांनी महादेव हे अधिपती पार्वती मातेने धारण केलेल्या या रौद्र रूपाला शांत करण्यासाठी तुम्हाला हो तुमचं स्थान सोडावंच लागेल भगवान या तीनही लोकात तुम्ही एकमेव आहात जे हे तांडव थांबवू शकता हे तांडव जर थांबवलं नाही तर विनाश आटल आहे महादेवा बाद।